करणार आहेत आणि नंतर मग परिषदेला सुरुवात होईल. धम्मप्रिय भन्तेजी चैत्यभूमी भारतीय बौद्ध महासभा आज ते या ठिकाणी आलेले आहेत बौद्ध स्तूपावर. त्याचबरोबर प्रज्ञानंद भन्तेजी महाथेरो आणि उल्हासनगरवरून आलेले भन्तेजी आहेत.
आलो आलो आलो.
भंते मोगलायांचा आणि आपल्या धम्मप्रियांचा संघ भंते लोकज्योती ते पण उपस्थित आहेत त्या ठिकाणी.
घेतले घेतले.
पुष्प अर्पण करून अगरबत्ती मेणबत्ती लावणार आहेत. फुलं ठेवा, नंतर भंतेजींचं स्वागत करायचं आहे. मग भंतेजींना पुष्प देऊन स्वागत करत आहे.
नंतर करा ना, एकाच केलं सगळं सगळं झालं.
चला.
साधू साधू साधू.
देऊ.
कानातून मोबाईल काढा.
मला वाटतं तुझ्या अगरबत्ती मेणबत्ती जाणार नाही. ते कोणाची बॅग?
माझी.
माझा पण यायला पाहिजे.
ठेवा माचीस.
प्रथम भिक्खुनी यस संघनायिका महाप्रजापती गौतमी यांचा आज जन्म दिन माघ पौर्णिमेनिमित्त नालासोपारा येथील तथागत भगवान बुद्धांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या बुद्धभूमीमध्ये त्यांची जयंती साजरी होत आहे. उपासक व भिक्खू संघ.
ज्यांना कोणाला पुढे बसता येईल त्यांनी पुढे या. सर्वांना विनंती आहे.
ठीक आहे.
किधर किधर मालूम है.
एड्रेस लिखा है उस पर कार्ड पर. एकशे वीस आहे.
दादा बोला ना, काय बोलतो? हा हा नंबर
नव्वद आहे.
नाही, मी टाकलेलं ना. हो, हा ये विषय आलाय आपल्याकडे. कालच काल गेलत बघायला माझा भाऊ.
प्रसाद वाटून
बघून आलाय. म्हणजे मेन प्राईम लोकेशन छान आहे म्हटलं, वर्कआउट
वाटायचंय का?
हो बघ.
करण्यासारखं आहे. म्हणून मी तुमच्या ठेवलं एक दिवस.
आम्ही तर वाटला.
हा आपल्याला देणार आहे तो. नाही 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 तो ॲक्च्युली रेस्टॉरंट आहे.
चालेल.
मी असंच घेतो.
सर्वांनी शील घेण्यासाठी पुढे येऊन बसा आणि ज्यांना अजिबातच बसता येत नाही त्यांनीच खुर्चीवर बसा आणि जाणून बुजून बसू नका. पौर्णिमेच्या दिवशी पुढे येऊन बसा. या पुढे, पाठीमागचे त्यांनी पुढे या, तरुण तरुण आहे त्यांनी पुढे या.
आणि आपल्याला वैज्ञानिक सूप आहे ना, तो पाहिजे. पण तो वैज्ञानिक सूप तो डीप मध्ये टॉप मध्ये.
सुनीता पुढे येऊन बसायचं, पुढे बसायचं. अंजना पुढे येऊन बसायचं. तुम्ही म्हातारे नाही, पुढे बसायचं. शील घेताना प्रामाणिकपणाने जमिनीवर बसून शील घेतल्याचा खूप मोठा लाभ होतो, खूप लाभ होतो. लाभ पाहिजे असेल तर बसा आणि नसेल तर मग खुर्चीवर बसा. खुर्चीवर बसून शील नाही देत, खाली बसून शील देतात. हे बाबू खाली बसायचं, हा खाली बसायचं.